विनोद कथोरे, पत्रकार, आपण पाहतात MASHAL न्यूज. आज पडघा परिसरामध्ये कुंभेरी नदी, या नदीवरती महाशिवरात्र खूप जोरात आहे आणि आपल्या सोबत आहेत अ, प्रकाश पाटील साहेब. अ, त्यांच्याशीच आपण बोलूया. अ, साहेब, आज महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचा खूप मोलाचा वाटा असतो या जत्रेसाठी आणि जनतेसाठी. त्याच्या त्याच्यासाठी दोन शब्द तुमचे आपल्या परिसरातल्या जनतेसाठी काय असणार साहेब?
जनतेचा मोलाचा वाटा असतो आणि मी त्याच्यामध्ये सहकार्य असतो. आणि म्हणून महाशिवरात्रीच्या निमित्ताने लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि महाशिवरात्रीचं महत्त्व जे आहे, नवरात्र उत्सव आणि महाशिवरात्र हे महाराष्ट्रातील आणि देशातील एक मोठा उत्सव आहे. आणि आजच्या दिवशी या ठिकाणी स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली सर्वच पंचक्रोशीतील मंडळी जी आहे ती या ठिकाणी लोकांची सेवा करण्याच्या याच्यासाठी आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतात. आणि कीर्तनाचा कार्यक्रम आहे, भजनाचा कार्यक्रम आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्था ज्या आहेत या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे या नाश्ता आहे, प्रसाद आहे, वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत या ठिकाणी देण्याचा ते प्रयत्न करतात आणि ही चांगली गोष्ट आहे. आणि अशा उत्सवाच्या वेळेला हा सार्वजनिक उपक्रम आहे आणि मग सगळ्यांनाच या ठिकाणी त्याचा एक आनंद मिळतो. आणि म्हणून महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भाविक आणि कमिटीचे मंडळी आमचे दिनेश गंधे आणि संजय आहे, स्वामीजी आहेत, अजून असे कितीतरी लोक जे आहेत ते या ठिकाणी योगदान देत असतात. आणि म्हणून लोकांची या ठिकाणी व्यवस्थितरित्या सेवा करण्याचं भाग्य या सगळ्या मंडळीला लाभत असते. लवकरच पुढल्या वर्षी या ठिकाणी सुसज्ज अशा स्वरूपाचं सभामंडप जे आहे या ठिकाणी पुढच्या महाशिवरात्रीच्या आतमध्ये किमान एक स्लॅब जो आहे, एक फ्लोअर कंप्लीट करण्याचा प्रयत्न असेल आणि अजून चांगलं दर्जेदार या ठिकाणी मंदिर जे आहे त्याचं निर्माण जे आहे ते होईल. माझी मुलगी जे आहे तिचं संकल्पना आहे आणि कुठल्याही माणसाला कोणाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा हे उभारणीमध्ये कुठलीही तसदी या कुठलाही सिंगल एक तांबडी दिलकी सुद्धा कोणाकडून मागण्यासाठी संस्था या संस्थेचे स्वामीजी या पदाधिकारी कोणी कोणाकडं कुठल्याही प्रकारचं हे मागणार नाही आहे. हे कुंभेश्वराची इच्छा आहे आणि ते हे उभं राहील. आणि पावसाच्या पाण्यामध्ये खूप वेळेला भांडी, बेड आणि स्वामीजी पण कधी कधी वाहून जाण्या इथपर्यंतचा पाणी जे आहे तो घुसलेला होता आतमध्ये. आणि मग ते जे सगळं जे आहे, पोलीस असतील, दिनेश असेल, संजय असेल, त्या रात्री बेरात्री जे आहेत सगळेच लोक येऊन मदत करत असतात. परंतु याची उंची वाढली आणि एक चांगलं सुसज्ज असं उभं राहिलं तर नक्कीच त्याचा आनंद दुगणित होईल. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्वांना खूप शुभेच्छा. आपल्या MASHAL चॅनलला पण आपण नवीन मशालचे प्रतिनिधी आहेत आणि खूप चांगलं आपलं म्हणजे माणूस बदलू शकतो, आपला चेहरा मोहरा बदलत चाललेला आहे. त्याच्या ह्याच्यामुळं वाणी बदलेल आणि विचार बदलतील. माझी आई सांगत होती का संगत जर सज्जनाची असेल तर माणूस सज्जन होऊ शकतो, संगत दुर्जनाची जर असेल तर माणूस दुर्जन होऊ शकतो. सज्जनाकडनं कदाचित तुम्हाला अपेक्षित असलेलं मिळणार नाही, परंतु जीवनामध्ये तुमचं वाईट होणार नाही, चांगलं होईल. दुर्जनाकडनं तुम्हाला खूप काय मिळेल, पण एक दिवस तुमच्या चेहऱ्यावर अंधार निर्माण होईल, असं काम दुर्जनाच्या बरोबर होईल. म्हणून संगत सज्जनाची जी आहे त्याच्या याच्यामुळं चांगलं होईल.
आपण बघितलं का पाटील साहेबांनी महाशिवरात्रीच्या दिवशी अ, मंदिराची उभारणी होईल आणि अ, इथल्या जनतेला अ, दर्शन जसं चांगलं दर्शन घड घडेल, अ, पावसाळी पाणी आतमध्ये शिरणार नाही याची ते अ, एक अ, स्वामीजींच्या जोडीला ते एक अ, आपल्याला आपल्या जनतेसाठी एक अ, खूप चांगली अशी एक अ, नियोजना त्यांनी दिलेली आहे आणि एकही रुपया कोणाकडून घेतला जाणार नाही. ते सगळं पाटील साहेब जनतेसाठी करतात.
मी मागितला जाणार नाही.
आपण हा
स्वामीजी हे
मागितला जाणार.
हा
आपले ते कुंभेश्वर महाराज आहेत ना, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून उभं राहील.
कु- कुंभेरीश्वर महाराज आहेत, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाने उभा राहील ते कार्यक्रम आणि मंदिर तो उभा राहील.
हा, त्यांच्या आशीर्वादाने.
आपण पाहत होता MASHAL न्यूज. धन्यवाद.